रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पालकमंत्र्यांच्या आदेशावरून हे झालं, तर खरंच तुम्ही असे आदेश दिलेले आहे का नेहरू मैदानावर नवीन इमारत मनपाची व्हावी म्हणून?
नेहरू मैदान अमरावतीचा ऐतिहासिक आणि अमरावतीला एक विरासत आहे. नेहरू मैदानावर कुठल्याही प्रकारचं बांधकाम होऊ नये हे मी महानगरपालिकेच्या बैठकीत सांगितलं होतं. ज्या ज्या ठिकाणी जे बांधकाम आहे, जशी महानगरपालिका ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीने बांधली पाहिजे. त्याकरता M S S R D सीच्या माध्यमातून काही सूचना मी केल्या. शेवटी मैदान हे कधीच तुम्हाला त्या ठिकाणी विकासाकरता घेता येत नाही, म्हणजे मैदानावर कुठलंही बांधकाम करता येत नाही. उलट नेहरू मैदानाला चांगल्या पद्धतीने, आधुनिक पद्धतीने नेहरू मैदान तयार व्हावं. एक काळ असा होता नेहरू मैदानाचा, त्या काळावर स्वर्गीय इंदिरा गांधीजीसारख्या सभा व्हायच्या, मोठ्या मोठ्या सभा व्हायच्या. ते ग्राउंड सभेकरता असावं, ते ग्राउंड इतकं भव्य असावं, त्या ठिकाणी कुठल्याही तिथल्या ऐतिहासिक आणि परंपरा जी आहे, ऐतिहासिक वारसा आहे, त्याला हात लावू नये अशी माझी भूमिका आहे. ती भूमिका मी कमिशनरच्या बैठकीत मांडली होती. मात्र आपल्याला अमरावतीला आता जसं नागपूरमध्ये एम एस आर डी सीच्या माध्यमातून बस स्टँड असेल, महानगरपालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल, जे बांधकामं आपण केले, काही महानगरपालिकेचे मोठ्या प्रमाणावर कॉमर्शियल डेव्हलपमेंट केले पाहिजे. मोठ्या प्रमाणावर प्लॉट अतिक्रमण होत आहे महानगरपालिकेचे, ते अतिक्रमण काढून त्या ठिकाणी चांगले कॉमर्शियल डेव्हलपमेंट केले तर त्याच पैशामध्ये महानगरपालिकेच्या इतर प प्रशासकीय बिल्डिंगचा विकास होऊ शकतो. या ठिकाणी मोठे कॉमर्शियल कॉम्प्लेक्स होऊ शकतात आणि त्यामुळं एक इंटिग्रेटेड प्लॅन तयार करायचा अमरावती शहराचा, अशा सूचना मी दिलेल्या आहेत. M S S R D सीच्या माध्यमातून करायचा, जसं नागपूर अमरावतीच्या सर्व जागा विकसित करायच्या, मात्र कुठल्याही मैदानाला, कुठल्याही ग्राउंडला कुठलाही हात लावायचा नाही. कॉमर्शियल डेव्हलपमेंट मात्र करायचं, ज्या ठिकाणी अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणे महानगरपालिकेचे प्लॉट शिल्लक आहेत.
सर, संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे.
निवडणुकीचा वेळ आला आहे, निवडणुकीच्या तोंडावर असे मोर्चे काढतात, कारण त्यांना हे माहिती आहे की त्यांनी कधीच काही विकासाकरता काही केलं नाही आणि आता मोर्चे काढून केवळ निवडणुकीची स्टंटबाजी असं मला दिसतं आणि त्यामुळे ही स्टंटबाजीने काही उपयोग होणार नाही. माननीय एकनाथ शिंदेजी, भारतीय जनता पार्टी, आमचे सर्व लोक त्या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेवर ठाणे जिल्ह्याला न्याय देत आहे आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की जे काही स्थानिक प्रश्न असतील त्यावर तेथील कमिशनर काम करेल.
कर्नाटक कर्नाटकमध्ये प्रियांक खरगे यांनी आर एस एसवर बंदी घालावी अशी त्यां तिथल्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे.
त्यांना आर एस एस समजला नाही, आणि म्हणूनच ते अशी मागणी करतात आहे. जर एखाद्या वेळी संघ समजला असता तर अशी मागणी केली नसती.
अ, पॅकेज अ, घोषित झालेलं आहे, परंतु दिवाळीपूर्वी मदत मिळणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. दिवाळी तोंडावर आली आहे दहा दिवसावर.
सोयाबीनची पण खरेदीचं अजून काहीच कुठे झालेलं नाही सरकारी खरेदीचं.
महाराष्ट्रातल्या आज दोनशे बावन्न जिल्ह्यामध्ये, दोनशे बावन्न तालुक्यामध्ये बत्तीस हजार कोटी रुपयाच्या वर पॅकेज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदे, अजित पवारजींनी या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. आणि आता के वाय सीच्या माध्यमातून, ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून ज्या नोंदण्या झाल्या त्यावर तर डायरेक्टच पैसे जातात. त्यामुळं थोड्या काही शेतकऱ्याला समजा दहा वीस टक्के शेतकरी उरले तर आम्ही आज जे माननीय मुख्यमंत्री बैठक घेत आहे अमरावतीमध्ये, त्यांनी डायरेक्शन दिलं आहे की महसूल प्रशासन, कृषी प्रशासन तर आमचं लक्ष देत आहे. आमचे सर्व कलेक्टर, तहसीलदार याच कामात लागलेले आहे की दिवाळीपूर्वी प्रत्येक शेतकऱ्याला मदत जाईल, एकही शेतकरी वंचित राहणार नाही मदतीपासून. त्याकरता मी स्वतः रोज जिल्हाधिकाऱ्याशी व्ही सी घेतो आहे, रोज तहसीलदारपर्यंत व्ही सी घेतो आहे. उद्याही माझी तहसीलदारपर्यंत व्ही सी आहे. प्रत्येक तहसीलदार, प्रत्येक अधिकारी आमचा शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आहे. म्हणजे त्यांच्या हक्काचं कोणी शेतकरी सुटू नये ही भूमिका आमची आहे. आणि जर सुटला असेल तर आमचे लोकप्रतिनिधी, आमची भारतीय जनता पार्टी, महायुतीचे कार्यकर्ते अशा सर्व शेतकऱ्याला मदत करतील, जेणेकरून जेणेकरून त्यांच्याकरता आलेली जी नुकसान भरपाई आणि पूरग्रस्ताची मदत आहे ती शेतकऱ्याला मिळेल. एकीकडे पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते, दुसरीकडे सरकार हे पूर्ण या ठिकाणी कामाला लागलेलं आहे.
मुख्य एक
महायुतीचा संकल्प आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी करायची आणि आमचा तो मॅनिफेस्टो आहे. शेतकऱ्यांना फक्त एवढंच पाहतो आहे आम्ही की महाराष्ट्रात जी समिती आम्ही तयार केली ती पात्र शेतकऱ्याची समिती तयार करतो आहे. म्हणजे पात्र शेतकऱ्याचा आम्ही त्या ठिकाणी यादी तयार करतो आहे. कधी कधी मी वारंवार सांगितलं मागच्याही बैठकीमध्ये की कधी कधी फार्म हाऊस बांधलं, कधी कोणी घरं बांधले, त्याच्यावर कर्ज घेतलं आहे. मोठे शेतकरी आहे ज्यांना कर्जाची गरज नाही आहे, कर्जमाफीची गरज नाही आहे, अशा शेतकऱ्याचे नावसुद्धा कर्जमाफीच्या यादीमध्ये आहेत. तर मला असं वाटतं चाळीस चाळीस वर्ष शेतात राबले पण ते कर्ज जात नाही, आत्महत्या झाल्या कर्ज जात नाही, अशा शेतकऱ्यांना जास्त मदत केली पाहिजे, अशा शेतकऱ्याला कर्जमाफ केलं पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी फार्म हाऊस आहे, घरं आहेत, त्यांना मात्र त्या ठिकाणी त्यांना गरज नाही आहे, ते स्वतःहून कर्ज सोडू शकतात, अशा लोकांना मात्र ते यादीत राहू नये याकरता तपासणी सुरू आहे. आणि आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आमचा जो संकल्प आहे तो पूर्ण करेल, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा संकल्प पूर्ण करेल.
पण बच्चू कडूने इशारा दिलेला अठ्ठावीस तारीख संपूर्ण.
काही अँटी करप्शनचे इनपुट आमच्याकडे आले, आम्ही अँटी करप्शनला गो अहेड म्हटलेलं आहे.
मलाही काही अँटी करप्शन डिपार्टमेंटनी या ठिकाणी इनपुट दिलेले आहे की कुठले आमचे अधिकारी कर्मचारी कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार करताय. आम्ही त्यांना थांबवलो नाही आहे. अँटी करप्शनलाही सांगितलं आहे की तुमच्या नजरेत जे जे येतं ते पुढची कारवाई करा.
सर, एक शेवटला प्रश्न.
हो, एक शेवट शेवट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये का भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की एकला चलो म्हणजे स्वतंत्र निवडणूक लढवावी, असं काही आज होणार आहे का अमरावती?
बरं
माननीय मुख्यमंत्र्यांनी आज भाजपाच्या सर्व बैठकी सूचना दिल्या की स्थानिक लेवलला तुम्ही सर्व महायुतीच्या कार्यकर्त्याशी बोला. महाराष्ट्र लेवललासुद्धा आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याची जे पालकमंत्री आहे, स संपर्कमंत्री, जसं भाजपाचा पालकमंत्री मी समजा अमरावतीत आहे तर राष्ट्रवादीचा संपर्कमंत्री एकनाथ शिंदेचे संपर्कमंत्री, आम्ही तिघेही बसणार आहोत आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महायुतीचा विचार आम्ही करणार आहोत. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीन मंत्री, भाजपाचा एक मंत्री, शिवसेनेचा एक मंत्री आणि क राष्ट्र राष्ट्रवादीचा एक मंत्री, आम्ही चा चा चाचपणी करतो आहे, आम्ही त्या ठिकाणी तपासणी करतो आहे. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी आज पै प्रत्येक बैठकीमध्ये या सूचना दिल्या आहे की महायुतीमध्ये लढलं पाहिजे, महायुती झाली पाहिजे, जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करा, अशा सूचना दिलेल्या आहे. पण झाली नाही तर मान्य मतभेद करू नका. आहे योजनाचा त्या ठिकाणी एखाद्यावर थोडं ऑडिट होत असतं. एखादी योजना जेव्हा नवीन काढतो आपण तेव्हा त्यामधल्या काही त्रुटी, त्यामधल्या काही अवास्तवपणा हा त्या ठिकाणी कमी जास्तपणा राहू शकतो, पण कधी योजना बंद होत नाही. तर लाडक्या बहिणी योजनेमध्ये लाडकी बहिणीची योजना ही आमच्या सरकारने पुढचे पाच वर्ष चालू ठेवणार आहे. काँग्रेसने तर म्हटलं होतं की आमच्या सरकारला आम्ही बंद करू, काँग्रेसचं घोषणापत्र होतं आमच्या सरकारला आम्ही बंद करू, अनेक नेते बोलले होते. पण त्या ठिकाणी जर चुकीचं झालं असेल तर तो फिल्टर होईल, त्या ठिकाणी काही सुधारणा होतील, पण कोणती योजना बंद होणार नाही.
अमरावती शहरातला जो मध्यवर्ती.
त्याला जबाबदारी सांगतो की महाराष्ट्रातलं सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी यांच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये मी ठामपणे सांगतो, जसं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं घेऊन तीन कोटी सतरा लाख मतं घेऊन महाराष्ट्राचं सरकार निवडून आलं, त्याचप्रमाणे नगरपालिका महानगरपालिकेसुद्धा महायुती एकावन्न टक्के मतं घेईल. सर्व नगरपालिका महानगरपालिकेमध्ये महायुती जिंकेल. आजही सुद्धा अनेक कार्यकर्त्यांनी महायुतीबद्दलची विचारणा केली. आम्ही सरसकट त्यांना सांगितलं आहे की महायुती करायचीच, स्थानिक लेवलला महायुती करायची आणि ज्या ठिकाणी महायुती होत नसेल त्या ठिकाणी मित्रपक्षाच्यावर कुठल्याही पद्धतीने मनभेद होणार नाही, अशी कुठलीही टीका करायची नाही, कुठलेही मतभेद तयार करायचे नाही, अशा सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी दिल्या. त्यामुळं महायुती जिंकेलच, एकावन्न टक्के मतं घेऊन जिंकेलच आणि त्याची तयारी आम्ही सुरू केली आहे.
सर, एक महत्वाचा प्रश्न, संजय राऊत सकाळी असे म्हणाले ओबीसींना आरक्षण द्या मराठ्यांना, काय
वडेट्टीवार आणि काँग्रेसची दुटप्पी भूमिका आहे. मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या असं विधान मराठवाड्याच्या दौऱ्यावेळी आणि मराठा आंदोलन जेव्हा सुरू होतं तेव्हा वडेट्टीवारांनी केलं होतं. याचा एक व्हिडिओ काल मला दिसला, आपणही बघितला असाल. खरं तर मी आधीच सांगितलं होतं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीतनं किंवा ओबीसीवर कुठला अन्याय होणार नाही याची काळजी घेतली आहे. आणि दोन सप्टेंबरचा जो शासन निर्णय आहे ज्यामध्ये मराठा कुणबी कुणबी मराठा यांनाच फक्त ओबीसीमध्ये येता येईल, जे राज्य मागासवर्गीय आयोगाने म्हटलं त्याप्रमाणे. आणि जो दोन सप्टेंबरचा जी आर आहे तो केवळ हैदराबाद गॅजेटपुरता आहे, विदर्भात किंवा इतर राज्यामध्ये त्याचा काही इफेक्ट नाही आहे. आणि तसे आमचे प्रांत आणि तहसीलदार हे नियमाच्या बाहेर जाऊन काही कुठलाही दाखला देत नाही. त्यामुळं खरे कुणबी ओबीसीमध्ये येतील हीच भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन सप्टेंबरच्या जी आरमध्ये घेतलेली आहे. त्यावर राजकारण करण्यात आलं, काही मोर्चे काढण्यात आले. मला वाटतं की दुटप्पी भूमिकेमध्ये काँग्रेस आणि विजय वडेट्टीवारजींनी आपल्या भूमिका व्यक्त केल्या आहे. एकीकडे सांगायचं की मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्या आणि दुसरीकडे नागपुरात मोर्चे काढायचे की आम्हाला हे मान्य नाही आहे, दोन सप्टेंबरचा जी आर मान्य नाही आहे. त्यामुळं मला वाटतं काँग्रेस पार्टी ही कधीही मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाला न्याय देण्याकरता त्यांची कधीच भूमिका नव्हती. त्यांनी दोन्ही समाजाला खेळवत ठेवलं. आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी ओबीसी समाजाला न्याय दिला. आज बघा ज्या निवडणुका लागल्या आहेत नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये जे सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं, उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये हे आरक्षण गेलं होतं. उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये संपूर्ण सत्तावीस टक्के आरक्षण गेलं होतं, पण माननीय देवेंद्र फडणवीसजींनी या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी सरकारची बाजू योग्य पद्धतीने मांडली, सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं. आणि म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये निवडणुका होतात आहे आणि आज सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाला न्याय मिळाला म्हणून या ठिकाणी निवडणुका होतात आहे. खऱ्या अर्थाने काँग्रेसने आणि वडेट्टीवारनी दुटप्पी भूमिका बंद करावी.
ठाणे झालेली जाणीवपूर्वक स्टेशनवरून नेहरू नाव काढण्याचा काँग्रेसचा आरोप आहे.
नाही, मला वाटतं की हे प्रश्न जे आहेत, याचं नाव काढलं ते नाव दिलं, हे खऱ्या अर्थानं प्रशासकीय प्रश्न आहेत. माझं एवढंच आज म्हणणं आहे अमरावतीमध्ये की अमरावतीच्या विकासाकरता माननीय देवेंद्र फडणवीसजी या ठिकाणी आले आहेत. आत्ताच त्यांनी चिखलदऱ्याचा स्कायवॉक चिखलदऱ्याला चार ठिकाणी आम्ही इको टुरिझम पार्क करतो आहे. चिखलदऱ्याला एक डेव्हलपमेंट टुरिझम सेंटर चांगलं डेव्हलप करतो आहे. महाबळेश्वर माथेरानसारखं सेंटर आम्ही या ठिकाणी करतो आहे, याचा एक आढावा घेतला आहे. आपल्याला अमरावतीला मजबूत करायचं आहे, अमरावतीचे प्रश्न सोडवायचे आहे आणि शेतकऱ्याला खरा न्याय मिळवून द्यायचा आहे. मला अभिनंदन करायचं आहे देवेंद्र फडणवीसजीचं. पहिल्या यादीमधनं जेव्हा अमरावतीचे तालुके सुटले तेव्हा तातडीनं अमरावतीच्या डिव्हिजनल कमिशनरकडनं रिपोर्ट मागितला आणि अमरावतीचे सर्व तालुके त्यांनी या ठिकाणी दुष्काळग्रस्ताची यादीमध्ये घेतले. काँग्रेसने आरोप केला की का घेतले, पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला नाही का घेतले. काँग्रेस पार्टीला माझा सवाल आहे की माननीय देवेंद्रजींनी पासष्ट मिलीमीटरची हट हटवली का हटवली की सततच्या पावसामुळं. म्हणजे काँग्रेसचं म्हणणं काय, पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला तरच तुम्ही तालुके घ्या. आमचं म्हणणं काय देवेंद्रजींचं की पासष्ट मिलीमीटर पाऊस जरी नाही पडला तरी आम्ही घेऊ, कारण सततच्या पावसानं सततच्या पावसानं लोकांचं नुकसान झालं आहे, त्यामुळं ते तालुके आले पाहिजे. म्हणून शंभर तालुके पुन्हा वाढवले. आणि मी अमरावती जिल्ह्याकडनं माननीय देवेंद्रजींचा आभार मानतो की त्यांनी अमरावतीच्या बाकी तालुक्यांनाही सुद्धा आता अंतर्भूत केलं आणि अमरावतीचा कुठलाही शेतकरी आता या ठिकाणी या महाराष्ट्रासोबत आपला शेतकरी सुटणार नाही याची काळजी आम्ही घेतली आहे.
महसूल खात्याच्या.